जय शिवराय ड्रायव्हर भावानो, इन्स्टा फॅमिली. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की 12 टनी गाड्या टाटा, लेलंड, आयशर, तर काही गाड्या पुणे ते गुजरात चालते त्या. काही गाड्या समजा आता मी बेंगलोर लाईन चालतो. माझा कसा आहे धंदा माहीत आहे का? मी वाऱ्याची जशी झुळूक असती त्या हिशोबानं मी चालतो, नाही का? मोसम बघून चालतो, मोसम तोडून चालत नाही. आणि गुजरातला आत्ता ह्या काळात जायचं म्हणलं तर गुजरातचं भाडं आहे 10 टनाचं 22,000 रुपये. हां, आणि अहमदाबाद किती भरतं आहे? 22,000 भाडं लागतं आहे पुण्यातून. अहमदाबाद भरतं आहे 775 ते 800 किलोमीटर खाली वस्तूवर. आणि पुण्यातून बेंगलोर भरतं आहे 850 किलोमीटर. तर अहमदाबादचं भाडं आहे 21-22 हजार रुपये आणि बेंगलोरचं 10 टनाचं भाडं आहे 38,000 रुपये. मग अहमदाबाद गेलं पाहिजे का बेंगलोर गेलं पाहिजे हे आपण ठरवायचं आहे. माझं कसं आहे माहीत आहे का? जजमेंट फेल तर येरवडा जेल. जजमेंटनंच करायचं, जजमेंट चुकलं नाही पाहिजे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, पुण्यातून जर गाडी माझी बेंगलोर भरून सुटली, संध्याकाळी जर सुटली ना, रातची रात्र मी काय करत नाही. दिवसात दुसऱ्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पुढची बेंगलोरची माझी फिल्डिंग लागलेली असते, तिकडून गाडी भरण्याची. त्याच्यामुळं मी कधी गोत्यात येत नाही. आणि मला मी कसं आहे माहीत आहे, मी चांगले व्हिडिओ ड्रायव्हरसाठी काढतो आहे. काही लोक मला ट्रोल करतात, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढू वाटत नाहीत आत्ता, तरी पण व्हिडिओ काढतो आहे. ड्रायव्हर भावांनो, चालू परिस्थितीला गुजरात लाईनला जास्ती करून जाऊ नका, खाली इकडं साऊथ लाईन भरा. शेवगा चालू आहे आता, दिंडीगुलवरून शेवगा चालू आहे. इकडं आपलं पुणे, नगर, करमाळा, औरंगाबाद, जालना इकडला शेवगा चालू आहे. काय ज्या गाड्यांना जास्ती हप्ते आहेत हे आहेत त्यांनी ह्याला चालावं साऊथ लाईनला, नाही आपलं तामिळनाडूला, बेंगलोर चाला. बेंगलोरला जरी आले तर 8 दिवसात 40,000 रुपये घेऊन जाते. काय खाली दिंडीगुलला गेलं तर 8-10 दिवसात 50-55 हजार गाडी घेऊन येते. पुणे ते समजा तामिळनाडू, पुणे ते बेंगलोर असं चाला. गुजरातला खाली जाऊ नका, कारण गुजरातला भाडी यायला किती लागते? 12 टनात 36,000 लागणार. हां, आणि जायला किती लागते? 12 टनाचं 26, 26,500. तर त्याच्या आणि तिकडं त्रास बी भरपूर होतो आहे गुजरातला. आत्ता पावसामुळं खड्डं कुठं पडलेलं आहे, तर ब्रिज पडलेला आहे, रोड काय काय जाम होत्यात, लय त्रास होतो. त्याच्यामुळं भावांनो दिवाळीपर्यंत इकडं साऊथ लाईन चाला, हीच माझी विनंती आहे. मला काय कोणाचं घेणं देणं नाही आणि जे ट्रोल करते त्यांना भीक पण घालणार नाही आता इथनं पुढं. मला जे करायचं मी करतो आणि मी थाटात आहे, मी घाबरत नाही. माझ्या गाडीला 55,000 हप्ता आहे, तरी हाफ सीझनमध्ये मी 1,40,000च्या पुढंच धंदा.